लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरात आणि आपल्या मतदारसंघात जोरदार कामाला सुरुवात करून गोरगरीब लोकांना, महिलांना रोजीरोटी मिळवून देऊन अनेक शासकीय योजना आणि विकास कामे करत परत एकदा हॅट्रिक करून विधानसभेत प्रतिनिधित्व करावे आणि यावेळेस हमखास मंत्रिपद पदरात पाडून जनतेची सेवा करावी ही मनोकामना बाळगून वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून समाजसेवा करावी अशी अपेक्षा होती. देशाचे नेते राहुल गांधी यांच्या आदेशानुसार आणि वाढत्या वयाचे शिंदे यांचा विचार करून नवीन लोकांना संधी द्यायची म्हणून प्रणिती शिंदे यांना खासदारकीचे तिकीट दिले. त्यानंतर गेली 10 वर्ष भाजपने जनतेची केलेली निराशा, नाराजी, महागाई, जातीयवाद, गटबाजी याला कंटाळलेली जनता घासून बसलेली असतानाच प्रणिती यांना उमेदवारी मिळाली. प्रणिती शिंदे यांची क्रेज, काम करण्याचा धमाका, मराठा आरक्षण, सिद्धेश्वर चिमणी पाडकाम अशा अनेक कारणांनी त्यांचा विजय झाला. त्यानंतर शिंदे यांच्याबरोबरच दोन चेहरे बघायला मिळत होते, ते दक्षिण नेते सुरेश हसापुरे आणि शहराध्यक्ष चेतन नरोटे. या जोडगोळीने ताई आणि साहेब म्हणतात तसे विश्वासात राहून काम केले आणि लोकसभेची निवडणूक यशस्वी केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.